नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे लोणंद येथील कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. तर लोणंद येथील कृषी प्रदर्शन एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी दरम्यान भरलेलं आहे. तर पूर्णपणे तुम्हाला मी प्रदर्शनाच्या आतली पूर्ण माहिती सांगणार आहे. आत गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे मी माझ्या व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, मग चला.
तर मित्रांनो, आता आपण कृषी प्रदर्शनच्या एंट्री करण्याचा जो मेन गेट आहे तिथं आपण आहे. तर इथून आपण आता आतमध्ये जाणार आहे. तर कृषी प्रदर्शनमध्ये एंट्री केल्यानंतर इकडच्या साईडला एक म्हणजे जाहिरात वगैरे लावलेली आहेत आणि पिशव्या वगैरे आपल्याला देत आहेत इथं. पुढं आल्यानंतर मित्रांनो, सातारा जिल्हा परिषदेची जी काही पीक स्वावल पीक स्वावलंबन जी योजना आहे त्याची इथं माहिती आपल्याला मिळते. मित्रांनो, इकडच्या साईडला जे हे डोंगरावरील शेती वगैरे जे फळबाग फळं झाडे वगैरे असतात ते कसे संगोपन केले जातात ह्याची एक प्रतिकृती इकडं बघायला भेटते आपल्याला. डोंगराच्या म्हणजे फळांची झाडे लावण्यासाठी फक्त समतल जमीनच लागत नाही, तर डोंगराच्या पण भागामध्ये असे फळ झाडं वगैरे लावले जाऊ शकतात. हे याचं एक उदाहरण इथं लावलेलं आहे. पुढं आल्यानंतर शेततळ्याचे डिझाईन एक छोटंसं इथं आहे. तर पुढं जे ठिबक सिंचन असतं त्याचे पण फळांची जी बाग बाग असते त्याची माहिती इथं दिलेली आहे. इकडं असं मॉडर्न महाराष्ट्राची शेती करण्याची पद्धत आणि जुनं जे महाराष्ट्रात जुन्या काळात जे शेती वगैरे केली जायची याची पण इथं एक हे प्रतिकृती लावलेली आहे. मित्रांनो, तुम्ही समोर जे बोर्ड बघताय त्यावर महाराष्ट्र शासनाच्या योजनांची पूर्ण माहिती लिहिलेली आहे. तर इकडं डाळमिल किंवा ऊसाचे गुऱ्हाळ, पॉपकॉर्न मशीन हे जे काय बघताय हे पूर्ण सबसिडी अनुदान मध्ये कशी मिळते ह्याची आपल्याला पूर्ण माहिती इथं सांगितली जाते. इकडं आपल्याला समोर शेवग्याच्या पान शेवग्याच्या झाडांची निगा कशी राखावी याची पण माहिती इथं आपल्याला भेटते. तर पुढं औषधं वगैरे आहेत त्याची माहिती आपल्याला भेटते. शेती उपयोगी जी काही अवजारे वगैरे असतात, ट्रॅक्टर किंवा मळणी यंत्र वगैरे हे सगळे इथं विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
आता शेती उपयोगी अवजार बघून झाल्यानंतर समोरच्या साईडला ई बाईक आहेत, इलेक्ट्रिकलच्या स्कूटी आहेत, इलेक्ट्रिक वर चालणाऱ्या आहेत. एच आर ई बाईकच्या इथे शोरूम वगैरे आहे छोटंसं. तसंच पुढे आल्यानंतर मित्रांनो शेंगा फोडणी यंत्र एखाद्या साईडला आपल्याला बघायला भेटते. इथं शेंगाचे फोडणीचे यंत्र आहे, ते आपल्याला विक्रीस उपलब्ध पण आहे इथं. पुढे आल्यानंतर मित्रांनो ह्या अशा प्रकारे लहान लहान बैल आणि बैलगाड्या वगैरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हे एकदम सुंदर अशा कलाकृती आहेत, पूर्ण विक्रीसाठी उपलब्ध आहे. राजकमल आर्ट यांनी हे बनवलेलं आहे आणि विक्रीस उपलब्ध केलेलं आहे. इथं मित्रांनो अशा प्रकारे टेंट पण विक्रीस उपलब्ध आहे. जे असे कॅम्पिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी इथं टेंट विक्रीस उपलब्ध आहे. या टेंटची किंमत साडेतीन हजार रुपये आहे. मित्रांनो पुढे आल्यानंतर सहारा एअरगन असोसिएशनची सरकारमान्य जी एअरगन हे छर्याची जी बंदूक आहे ते पण इथे विक्रीस उपलब्ध आहे. त्याला लायसन्सची आवश्यकता नाही. असे घरगुती मंचुरियनचे बनवायचा जो मसाला आहे तो पण इथं विक्रीस उपलब्ध आहे. इथं तो आपल्याला बघायला भेटतोय. इकडं मित्रांनो घरात जे रोज उपयोगी येणाऱ्या वस्तू इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. छोट्या मोठ्या वस्तू आहेत पण घरात त्याची गरज पडते. मित्रांनो समोर आपल्याला जे मशीन बघ बघतोय आपण ती विना तेलाचे जे काही पदार्थ असतात ते असे भाजून या मशीन मधून घेता येतात. ही मशीन इथं उपलब्ध आहे विक्रीसाठी. समोर आता मित्रांनो तुम्ही बघताय हे सर्व किचन उपयोगी वस्तू आहेत. रॉयल किचन मार्ट असं या दुकानाचं नाव आहे. सगळ्या किचन मध्ये उपयोग पडणाऱ्या वस्तू इथे मिळतात. त्यानंतर मित्रांनो प्रदर्शनातील जे मुख्य आकर्षण आहे जगातील सर्वात बुटकी म्हैस, तिची उंची तीन फूट आहे आणि जी लांबी जी आहे ती सहा फूट आहे. अशी राधा नावाची जी म्हैस आहे इथं प्रदर्शनात आपल्याला बघायला उपलब्ध आहे. पुढे आल्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, कोंबड्या, चिमण्या, पोपट, पारवे, कबूतर, बदक इथं आपल्याला बघायला भेटतायत. ही इथं आपल्याला विक्रीसाठी पण उपलब्ध आहेत. हे आपण इथून हे विकत पण घेऊ शकतो किंवा इथून बुक करून जाऊ शकतो.
मित्रांनो, प्रदर्शन पूर्ण बघून झाल्यानंतर पुढच्या साईडला आपल्याला हे अशा प्रकारे खाद्यप्रकार खाद्यपदार्थांचे जे स्टॉल आहेत हे इथं आपल्याला बघायला भेटतात. प्रदर्शन बघून झाल्यानंतर आपण इथं खाद्यपदार्थ खाऊ शकतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पूर्णपणे लोणंदच्या कृषी प्रदर्शनमधला व्हिडिओ बघितला. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.